जय महाराष्ट्र. प्रत्येक निवडणुकीमध्ये हे विद्यमान सरकार आहे ते निवडणूक आयोगाला हाताशी धरून वेगवेगळे फंडे काढत असतं. आता आम्ही मतदान करून आलो सकाळी आणि काही ठिकाणी अशी चर्चा आहे की जे आपल्याला पूर्वी शाई लावायची, शाई अनेक महिने टिकत होती, परंतु आज मार्करचा वापर करतायत. मार्करचा वापर कशासाठी करतायत? तर आज अशी माहिती आम्हाला मिळाली की तिथं 2 मिनिटांमध्ये बाहेर पडल्यानंतर अशी शाई पुसली की ती शाई निघून जाते. एक उदाहरण तुम्हाला मुद्दाम देईन. हे आता मतदान करून आले माझे सहकारी मित्र आहेत प्रवीण पालो, त्यांनी टिश्यू पेपरवर पाणी घेतलं आणि ते पुसल्यानंतर लगेचच शाई निघून गेली. म्हणजे ही घोटाळी सुरुवात म्हणायची का? लोकशाही धोक्यात आली असं समजायचं का? आमचं मत आहे निवडणूक आयोगाने ही पद्धत कशासाठी केली मार्करची हे स्पष्ट करणं गरजेचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण 5 तारखेला परत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत, मग ते मतदार तुम्ही आणलेले आहेत, पुन्हा त्यांना बोगस मतदान करायचा तुम्ही संधी दिलेली आहे का? हे प्लॅनिंग भाजप सरकारने केले का? निवडणूक आयोगाने केलेलं आहे का? सत्ताधारी लोकांचं ऐकून ही फार मोठी शंका आहे. आणि म्हणून ताबडतोब ही मार्कर आहेत ते मार्कर बंद करून पूर्वीसारखाच शाईचा वापर करावा असं मी आव्हान करीत आहे.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.